नमस्कार मंडळी, आपण बघत आहात Suman's Magic. आज मी तुम्हाला चंदेरी डोहाळे जेवणासाठी काही व्हाईट प्रकारचे पदार्थ बनवले होते घरामध्ये, तर ते दाखवणार आहे. तर त्याआधी मी चंदेरी डोहाळे जेवण म्हणजे काय आणि त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा. आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बरेच लोक व्हिडिओ खूप बघतात पण लाईक आणि कमेंट मात्र अजिबात करत नाही, तर प्लीज एक तरी कमेंट करत जा. तर कुठले कुठले आज पदार्थ केले आहेत ते आता आपण बघणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी पनीरची भाजी केलेली आहे, तर व्हाईट पनीरची भाजी केलेली आहे. तर पनीरच्या भाज्यांचे सुद्धा वेगवेगळे प्रकार असतात. तर सगळ्यात आधी एक चमचा तेल टाकलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा बटर टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला काही मसाले लागणार आहे. इथे एक चक्री फूल, एक मोठी वेलची, एक हिरवी वेलची, 3 काळी मिरी, 3 ते 4 काळी मिरी, लवंगा पण तितक्याच घ्यायच्या आणि 2-3 दालचिनीचे तुकडे असे मी सुके मसाले घेतलेले आहे इथे आपले फ्रेश. आणि ते आपल्याला ह्या तुपामध्ये बटरमध्ये भाजून घ्यायचे आहे आणि एक चमचा जिरे टाकायचे आहे. तर याआधी आपल्याला असा मसाला बनवून घ्यायचा आहे, म्हणजेच ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर ते थोडेसे तळून घ्यायचे बटरमध्ये. आणि त्यानंतर इथे आपल्याला 2 कांदे लागणार आहे, तर असे उभे कापून घ्यायचे आणि कांदेसुद्धा आपल्याला थोडेसे परतवून घ्यायचे आहे. खूप जास्त भाजायचे नाही, कारण आपल्याला ही व्हाईट करायची आहे ना, म्हणून खूप जास्त आपल्याला भाजायची नाही. इथे मी 10-12 काजू घेतलेले आहे ग्रेव्हीसाठी, तर ते सुद्धा आपल्याला खूप जास्त भाजायचे नाही, काही सेकंदच फक्त आपल्याला तुपामध्ये परतवून घ्यायचे आहे. आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या इथे मी, तर त्यासुद्धा त्याच पद्धतीने आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. जसा आपण मसाला कसा भाजतो ना तसा आपल्याला हा मसाला भाजायचा नाही, हलकासा आपल्याला फक्त भाजून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. बघा अजिबात काळा झाला नाही पाहिजे. आणि 2 इथे मी हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, तर ह्या जास्त तिखट नाही आहे, तर कमी तिखट टाकायच्या आणि तिखट असेल तर फक्त एकच मिरची टाका. तर तीसुद्धा आता आपल्याला इथे थोडीशी परतवून घ्यायची आहे. काही सेकंदच हे मसाले आपण थोडे थोडे परतवून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला हे मसाले शिजवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी इथे 1 कपभर पाणी टाकलेलं आहे. 1 कपभर पाण्यात आपल्याला हे मसाले आहे ना हे शिजवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर याची आपल्याला ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. तर एक 5 मिनटं फक्त मी शिजवून घेतले आहे. कांदा मिरच्या सगळं आपल्याला यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपला हे मसाला शिजवून झालेला आहे आणि त्यामध्ये जी आपण मोठी वेलची आणि चक्रीफूल टाकलं आहे ते फक्त काढून घ्यायचं आहे आणि बाकीचे मसाले आपल्याला दळून घ्यायचे आहे.
आता एका मिक्सरच्या भांड्यात टाकून हा मसाला आपल्याला दळून घ्यायचा आहे. तर चांगली जेवढी बारीक होईल ना तेवढी बारीक चांगली पेस्ट करून घ्यायची आणि एका चाळणीने आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, कारण आपण त्यात अख्खे मसाले टाकलेले आहे ना तर ते अखंड राहू शकता, म्हणून अशी गाळून घ्यायची. म्हणजे एकदम ग्रेव्ही आपली ना अशी क्रीमी अशी ग्रेव्ही आपली तयार होते. तर वरती बघा थोडासा चोथा राहिलेला आहे ना, तो पुन्हा तुम्ही मिक्सरला फिरवून टाकू शकता किंवा टाकूनही देऊ शकता. तर तो जास्त राहिलेला त्यात आल्याचे तुकडे, काही आपले मसाल्याचे तुकडे ना ते राहिले आहेत वरती, तर ते आपल्याला त्या भाजीमध्ये टाकायचे नाही. आता भाजी बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे तेल टाकलेले आहे आणि 2 चमचे बटर टाकलेले आहे. तेल याकरताच टाकायचं, जेव्हा आपण बटर टाकतो ना तर ते डायरेक्ट जळतं, म्हणून तेलाचा वापर इथे मी केला आहे. आणि जी आपण ग्रेव्ही बनवलेली आहे ना ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता याच्यात अजून थोडेसे आपल्याला काही मसाले पण ॲड करायचे आहे. तर त्याआधी आपल्याला दही टाकायचं आहे. तर 1 वाटी मी दही घेतलेलं आहे. तर अशा प्रकारची तुम्ही पनीरची भाजी एकदा वेगळी करून बघा, खूप छान खायला लागते. अर्धा चमचा काळी मिरी पावडर आणि 1 चमचा आपल्याला इथे धना पावडर टाकायची आहे. इथे खूप जास्त मसाले लागत नाही, ऑलरेडी आपण आधीच मसाले घेतले होते ना, त्यानंतर जास्त मसाल्यांचा आपल्याला इथे वापर करायचा नाही. ताजे मसाले टाकल्यामुळे सुगंधही खूप छान सुटला होता. चंदेरी डोहाळे जेवण हे 6व्या महिन्यात करतात आणि वाणी मारवाडी लोकं करतात, पण माझ्या सुनबाईची इच्छा होती की आपण पण हे करूया, म्हणून तिच्या इच्छेसाठी हे मी केलेलं आहे आणि असे पदार्थ बनवले होते. तर 1 चमचा मी कसुरी मेथी टाकलेली आहे आणि 2 चमचे फ्रेश क्रीम, म्हणजे माझी घरातलीच साय होती ना ती घेतलेली आहे, थोडीशी फेटून घेतली आणि तुम्ही विकत आणूनसुद्धा टाकू शकता. तर आता हे सगळी ग्रेव्ही आहे ना आपल्याला ही चांगली शिजवून घ्यायची आहे. त्याला तूप सुटेपर्यंत आपल्याला ही ग्रेव्ही शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून आणि कमी गॅस करायचा. एक 5 मिनटं आपल्याला तूप सुटेपर्यंत असं तेल सुटलं पाहिजे साईडनी, तर म्हणजे आपली ग्रेव्ही ही शिजली आहे छान. आता यामध्ये एक पाव किलो मी पनीर टाकलेलं आहे. ग्रेव्ही बनवताना तुम्हाला किती करायची आहे ना त्याप्रमाणे तुम्ही इथे मसाल्यांचा वापर करू शकता. आता थोडीशी पाव चमचा मी जिरा पावडर टाकलेला आहे वरतून. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. थोडासा तुम्ही इथं गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकता. थोडं झाकण ठेवून आपल्याला हे पनीर आहे ना 1-2 ते 3 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर चवीला तर खूपच भन्नाट लागतं, तुम्ही असं करून बघा. थोड्याशा वरतून मी 5-6 केसरच्या काड्या टाकलेल्या आहे, यामुळे त्याला चवही चांगली येते. तर अशा प्रकारे आपली ही पनीरची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता आपली पहिला पदार्थ आपला तयार झालेला आहे. आता दुसरा पदार्थ कुठला करायचा आहे तो आपण बघूया.
तर आपला दुसरा पदार्थ आहे कढी. तर कढी ही व्हाईट करायची आहे, कारण एक वाटी मी दही घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बेसन पीठ म्हणजे 3 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे, त्यामधले गुठळ्या काढून टाकायचे आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला एक ग्लासच्या आसपास मी पाणी टाकलेलं आहे. अंदाजाने तुम्ही पाणी टाकू शकता. आणि असं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर कढी कशी बनवायची, व्हाईट कढी गुजराती पद्धतीची ही कढी आहे. ऑलरेडी याचे सर्व व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेले आहे. तर इथे मला सगळे दाखवायचे होते ना काय काय बनवलं, म्हणून मी हे डबल बनवलेले आहेत. आता एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले टाकायचे. मसाले म्हणजे जिरे टाकायचे 1 चमचा. जिरे चांगले तडतडले की 2 हिरव्या मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत त्या टाकून घ्यायच्या आहे. 5-6 मी इथे कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि हे आपल्याला चांगलं तुपामध्ये तळून घ्यायचं आहे. एवढेच आपल्याला टाकायचं आहे. यामध्ये तुम्ही मेथीचे दाणेसुद्धा टाकू शकता. थोडासा चिमूटभर हिंग टाकून घ्यायचा. कढी ही व्हाईट जी कढी असते ना करायला खूप सोपी असते, पण चवीला खूप भन्नाट लागते. तर बऱ्याच लोकांना हळद टाकलेली कढी आवडत नाही. आता जे मिश्रण आपण बनवलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि त्याच भांड्याला थोडंसं पाणी टाकून धुवून त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला किती कढी हवी असेल ना त्यानुसार तुम्ही पाणी घाला आणि तुम्हाला किती घट्ट पातळ हवी असेल ना त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. तर जास्तही घट्ट पण करत नाही आणि खूप पातळ पण करत नाही. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. 2 चमचे इथे मी साखर टाकलेली आहे आणि आधी फास्ट गॅसवर आपल्याला ही उकळून घ्यायची आहे आणि नंतर गॅस कमी करून 2 मिनटं फक्त आपल्याला उकळू द्यायची आहे. पण ह्यामध्ये आपल्याला कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे, नाहीतर कढी तुमची फुटू शकते. तर अशा पद्धतीने आपली कढीसुद्धा तयार झालेली आहे. आता पुढचा पदार्थ आहे आपला तो म्हणजे खीर. व्हाईट खीर आपल्याला करायची आहे. इथे तुम्ही तांदळाची पण खीर करू शकता, पण मला घाई होती म्हणून मी इथे शेवयाची खीर करणार आहे. तर त्यासाठी मोठे 2 चमचे मी तूप घेतलेले आहे आणि अर्धी वाटी मी शेवया घेतलेल्या आहे. तर शेवया चांगल्या कमी गॅसवर आपल्याला ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायच्या आहे खमंग. जर जितक्या शेवया तुम्ही चांगल्या भाजाल ना तर तेवढी खीर पण छान लागते आणि जेवढं तुम्ही तूप जास्त वापराल ना तर तेवढीला खिरीलासुद्धा टेस्ट छान येते. आता यामध्ये काही ड्रायफ्रूट टाकून घेऊ. तर इथे मी बदामचे काप टाकलेले आहेत आणि पिस्त्याचे काप टाकलेले आहेत. तर यामध्ये तुम्ही काजूसुद्धा टाकू शकता.
तर मी फक्त बदाम आणि पिस्त्याचेच काप टाकलेले आहे. हे सुद्धा आपल्याला तुपामध्ये छान परतवून घ्यायचे आहे, म्हणजे खाताना ते दाताखाली आले ना छान क्रंची लागतात. आणि लगेचच आपल्याला इथे दूध टाकून घ्यायचं आहे. दूध एक बाजूला आधी उकळून घ्यायचं, डायरेक्ट दूध टाकायचं नाही, थंड उकळलेलं दूधच आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. आणि एक वाटी इथे मी खांड टाकलेली आहे. खांड म्हणजे खडी साखरची पावडर जी मिळते ना, तर ती टाकलेली आहे. पतंजलीच्या दुकानात तुम्हाला ही साखर मिळून जाईल. तर माझ्याकडे ही नेहमी असते, ही चवीला खूप छान लागते आणि जास्त गोडसुद्धा नसते. तर आता याला उकळी येऊ द्यायची आणि गॅस कमी करायचा. थोड्याशा मी केसरच्या काड्यासुद्धा यामध्ये टाकलेल्या आहे. तुम्ही भिजवून टाकू शकता, पण भिजवून टाकल्यानंतर त्याचा कलर लाल होईल म्हणून मी कच्च्याच टाकलेले आहे. आणि एक चमचा मी इथे वेलची पूड टाकलेली आहे. तर ही वेलची पूड नेहमी मी घरात अशी बनवून ठेवते, म्हणजे आयत्या वेळेस तुम्हाला कधीही वापर, जेव्हा तुम्ही गोड पदार्थ करतात ना तर त्यावेळेस तुम्हाला झटपट अशी वापरतात. खीर तयार झाली आहे. आता दुसरा जो पुढचा पदार्थ आहे ना, तर ती आपली म्हणजे तांदळाची भाकरी. तर तांदळाची भाकरी करण्यासाठी इथे मी एक ग्लास पाणी घेतले. जेवढं पाणी घेणार ना तेवढंच पीठ घ्यायचं आणि त्याची उकड काढून घ्यायची. आणि उकड काढल्यानंतर 1-2 मिनटं आपल्याला फक्त झाकून ठेवायची आहे आणि लगेचच याचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे कोकणी लोक हे तांदळाच्या भाकरी पाण्यावर करतात, पण आज मी तुम्हाला पिठावर करून दाखवणार आहे, कारण पाण्यावरच्या भाकरी करायला खूप प्रॅक्टिस करावं लागते. पीठ छान असं मऊ मळून घ्यायचं आणि तुम्हाला केवढी भाकर करायची आहे तेवढा उंडा घ्या आणि कोरड्या पिठात असा घोळून घ्यायचा. दोन्ही बाजूनी पीठ लावून घ्यायचं आणि अशा प्रकारे त्याचं चाडं बनवून घ्यायचं. याला चाडं म्हणतात. तर आणि खाली कोरडं पीठ टाकायचं आणि लाटण्याने आपल्याला लाटून घ्यायचे आहे. लाटण्याने जेव्हा तुम्ही लाटतात ना तर जेवढी पाहिजे तेवढी तुम्ही ही भाकरी पातळ करू शकता. अगदी चपातीसारखी तुम्ही ही लाटून पातळ भाकरी करू शकता. तर अशाच प्रकारे मी महाराष्ट्रातील 6 प्रकारच्या 6 भाकरीचे प्रकार याचा व्हिडिओसुद्धा मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर आता तवा तापलेला आहे, भाकरी टाकायची आणि एका बाजूनी पाणी लावायचं आणि दोन्ही बाजूनी छान आपल्याला भाकरी भाजून घ्यायची आहे. तर अशाच पद्धतीने सगळ्या भाकरी मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. आता एक बाजूनी भाजली आहे ना, पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूनी भाजली की परत पलटी करून भाकर दोन्ही बाजूनी आपल्याला गॅसवर न भाजता तव्यावरच भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता छान अशी आपली भाकरी मस्त टम्म फुगलेली आहे. तर ह्याच पद्धतीने मी सगळ्या भाकरी करून घेतलेल्या आहे. भातसुद्धा केलेले आहे, मखाने केलेले आहे. तर ते व्हिडिओ मला वेळ नव्हता काढायला, त्याच्यामुळे त्याचे मी दाखवू शकले नाही. पण मखाने कसे बनवायचे तर त्याचासुद्धा व्हिडिओ मी चॅनलवर ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन हे सगळे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. बरेचसे व्हिडिओ आहे, हेल्दी पौष्टिक असे व्हिडिओ टाकलेले आहे, तर तुम्ही चॅनलवर जाऊन प्लीज नक्की बघा. खूप मला माझ्या चॅनलला चांगला रिस्पॉन्स द्या, कारण बरेच मोठ्या व्हिडिओला रिस्पॉन्स देतात पण छोट्या व्हिडिओला बरेच लोक रिस्पॉन्स देत नाही. तर काय काय बनवलं, पेढा आणलेला आहे, खीर बनवली, कढी, परत रसगुल्ला आणलेला आहे. तर पनीरची भाजी, बर्फी, बटाट्याचा चिवडा, परत व्हाईट असे हे स्नॅक्स होते ते आणलेले आहे. मखाना बनवलेला आहे. तर असे मी जितके होईल तेवढं शक्य केलेलं आहे. तर हे मारवाडी लोकांचं असा हे डोहाळे जेवण करतात, पण माझ्या सुनबाईची इच्छा होती की असं करावं आणि भातसुद्धा बनवला होता. तर अशा प्रकारे हे सर्व पदार्थ आपण बनवून घेतलेले आहे. आता इथे आपले सगळे पदार्थ तयार झालेले आहे. तर हे पदार्थ तुम्हाला कसे वाटले आणि चंदेरी डोहाळे जेवण कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी.